ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 138, अध्याय 7, ज्ञान विज्ञान योग। श्री गणेशाय नमः। हे धनंजय, मत्तः परतरम अन्यत् किंचित न अस्ति सूत्रे मणिगणः इव मयि इदं सर्वं प्रोक्तम। हे धनंजया, मजहून अधिक श्रेष्ठ असे दुसरे काही एक नाही. माळेमधील दोऱ्यात जसे मणिगण म्हणजे पुष्कळ मणी ओवलेले असतात त्याप्रमाणे माझ्या ठिकाणी हे सर्व ब्रह्मांड ओवलेले आहे. हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येईजे मूळ ते रश्मी नभती केवळ होय ते भानू. तयाची परी किरीटी इया प्रकृती जालिये सृष्टी जै उपसंहरुनी किजेल ठी तै मीची आहे. ऐसे होय दिसे न दिसे हे मजची माजी असे मिया विश्व धरिजे जैसे सूत्रे मणी. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती वोविले तैसे म्या जग धारिले सबाई अभ्यंतरी. हे दृश्य विश्व रोहिणीच्या जळाप्रमाणे म्हणजे मृगजळाप्रमाणे आहे. मृगजळाचे मूळ पाहू गेले असता ते म्हणजे केवळ सूर्यकिरण नसून ते म्हणजे साक्षात भानू म्हणजे सूर्यच आहे असे लगेच ध्यानात येते. त्याप्रमाणे हे किरीटी, ज्या पराप्रकृतीपासून ही सृष्टी निर्माण झाली आहे त्या सृष्टीचा उपसंहार वा निरास करून तिच्या मुळाशी जावे तर ते अवशिष्ट तत्व मीच आहे. अशा प्रकारे जे निर्माण होऊन दिसते व कालांतराने नाहीसे होते त्या जगाची उत्पत्ती, स्थिती व लय हे माझ्यामध्येच आहेत. ज्याप्रमाणे माळेमधील दोरा मणी धारण करतो त्याप्रमाणे मी ह्या विश्वाला धारण करतो. सुवर्णाचे मणी करून ते सोन्याच्याच सुतात ओवावे त्याप्रमाणे हे समस्त जग अंतर्बाह्य मीच धारण केलेले आहे, मीच ते व्यापलेले आहे. हे कौंतेय, अहम अप्सु रसः अस्मि, शशी सूर्ययो प्रभा अस्मि, सर्व वेदेषु प्रणवः अस्मि, खे शब्दः अस्मि, नृषु पौरुषम अस्मि च पृथिव्यां पुण्यः गन्धः च विभावसौ तेजः अस्मि, सर्वभूतेषु जीवनं च तपस्विषु तपः अहम अस्मि. हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे. चंद्र व सूर्य यांच्यामधील प्रभा, तेज वा प्रकाश मी आहे. सर्व वेदांमधील प्रणव म्हणजे ओंकार मी आहे. आकाशामधील शब्द मी आहे आणि नृष म्हणजे पुरुषांमधील पौरुषम म्हणजे पुरुषत्व देखील मीच आहे. पृथ्वीमधील पुण्य वा पवित्र गंध मी आहे आणि अग्नीमधील तेज मी आहे. सर्व भूतांमधील जीवन मी आहे आणि तपस्वी जनांमधील तप देखील मीच आहे.
म्हणून उदकी रसू का पवनी जो स्पर्शू, शशी सूर्य जो प्रकाशू, तो मीची जाण. तैसाची नैसर्गिकू शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व जे अहम भाविये सत्व, ते पौरुष मी हे तत्व बोली जत असे. म्हणून पाण्यामधील रस वा ओलावा मी आहे, वाऱ्यामधील स्पर्श मी आहे आणि चंद्र व सूर्यामधील प्रकाश देखील मीच आहे, हे ध्यानात घे. त्याचप्रमाणे पृथ्वीच्या ठाई निसर्गतःच म्हणजे स्वभावताच असणारा गंध मी आहे, गगनात असणारा शब्द मी आहे आणि सर्व वेदांमधील प्रणव म्हणजे ओंकार देखील मीच आहे. मनुष्याच्या ठाई असणारे अहंभावाचे सत्व वा सारभूत तत्व म्हणजे नरत्व वा मनुष्यत्व, ते पौरुष तत्व मी आता तुला सांगतो. अग्नी ऐसे आहाच तेज नामाचे आहे कवच, ते परते केलिया साच निज तेज ते मी. आणि नानाविध योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी, वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या. एके पवनेची पिती, एके तृणास्तव जिती, एके अन्नाधारे राहती जळे एके. ऐसे भूताप्रती आनान जे प्रकृतीवशे दिसे जीवन, ते आघवा ठाई अभिन्न मीची एक. तेजाला अग्नी नावाचे जे वरवर दिसणारे पांघरूण आहे ते दूर केले असता जे स्वयंसिद्ध तेज राहते ते मी आहे. आणि त्रिभुवनामध्ये नानाविध योनींमध्ये असंख्य भूते उत्पन्न होऊन आपापला आहार सेवन करून राहतात. कित्येक जण नुसता पवनच पितात, कित्येक जण जीव केवळ तृणाहार घेऊन जगतात, कित्येक जीव केवळ तृणाहार घेऊन जगतात, कित्येक जीव विविध प्रकारचे अन्न सेवन करून जगतात आणि कित्येक जीव पाण्याच्या आधारे जगतात. अशा प्रकारे असंख्य भूतांचे म्हणजे प्राणीमात्रांचे ज्याच्या त्याच्या प्रकृतीला अनुसरून जे अन्न वा जीवन दिसते ते सर्व अभिन्नत्वाने मीच आहे, हे ध्यानात घे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.